नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वर्दीतील सर्पमित्र फारुख नालबंद. मित्रांनो, दुपारी जेवायला घरी आलो होतो आणि जेवता जेवताच आमच्या कॉलनीमधूनच एक मित्राचा फोन आला की त्यांच्या बॅकयार्डमध्ये इथं साप गेला आहे म्हणून. इथं साप आहे. आता बघू शकता इथं किती गवत वाढलेलं आहे आणि ही जागा जी असते ती सापांना लपण्यासाठी अतिशय योग्य जागा असते. त्यांना असल्या लपता येणाऱ्या जागेत एकदम सेफ फील होत असतं. तरी मी तुम्हाला विनंती करतो की आपल्या घराशेजारी अशा प्रकारची झाडे झुडपे वाढू देऊ नका, जेणेकरून सापांना लपण्यासाठी जागा मिळेल. आणि आता आपण ते साप पकडायला आणि साप शोधायला सुरुवात करूया. आता झालंय काय, त्या सापांचा मेटिंग सीझन सुरू, सगळ्या सापांचा. त्यामुळं प्रत्येक वेळी साप तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणार, एवढा आहे. तिथं बघ बाळा असेल तर.
पकड, व्हिडिओ कर.
धरली. व्हिडिओ चालतोय.
होय, चालेल.
हा, भ्या वाटते आपल्याला बाबा.
पाय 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 तिकडे इकडे इकडे.
आपल्याला भ्या वाटते.
हा शिपीट चालू करतो मी.
मला पण भ्या वाटते बाबा.
दिसेल ना मला मग
इकडे गेला, पुढे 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 पुढे.
इकडं
हा, तेच दोन ओळे थांब रे.
शिपूट झाला का नाही सावेश?
धामी नाही होती.
दहावी ना दहावी ना.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
धामी ते माहिती धामी.
ए, तुम्ही जा बाबा, आपल्याला धरली.
पकडलं बा, पकडलं.
अरे अरे अरे.
व पकडलं.
अरे, राघव बोलवतो. राधा राधा. हाय हाय, चाला चाला.
जा पुढे घे, पुढे जा की.
जर तू तुम्ही जरा ये, मी धरतो माझा. भ्या वाटते बाबा आपल्याला.
भैया, इकडे या.
मित्रांनो बघू शकताय,
पुढे जाऊ, पुढे जाऊ.
एक धामीन जातीचा साप खूप मोठा असतो. त्याला अतिशय एक गदाळ बघा तुम्ही किती आहे तिकडं. ह्या गदाळमध्ये होती आणि आपण त्याला ह्याच्यातनं शोधून अतिशय चांगल्या रीतीने रेस्क्यू केलेली आहे. One of the big size आहे. एक दाखवू शकतो, त्याचं शेपूट जे आहे बघा, त्याचं शेपूट जे आहे ते कट झालेलं आहे. हे बघा, कुणीतरी हल्ला केलाय किंवा काय तर झालं असणार नक्की. आता त्याच्यावर आपण थोडंसं औषधोपचार करूया आणि औषधोपचार करून ह्याला आपण चांगल्या ठिकाणी डॉक्टरांना दाखवून किंवा माझ्या घरात औषध चांगलं आहे ते लावून ह्याला रेस्क्यू करूया. धन्यवाद.
आता आपण हा साप नागरी वस्तीतून व्यवस्थितरित्या रेस्क्यू केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सापाला थोडीशी जखम आहे. ती जखम आपण संध्याकाळी व्यवस्थित त्याला औषधोपचार करून मग त्याला व्यवस्थित नैसर्गिक अधिवासात त्याच्या मुक्त करूया. धन्यवाद. चालू ठेवा रेकॉर्डिंग.
हो, ठेवू का?
काय करत नाही थोडं.
हो, फुसकार.
Thank you. धन्यवाद मावशी. साप आल्यानंतर मारू नका, फक्त सापांना व्यवस्थित आम्हाला बोलवा, आम्ही पकडून सोडतो. आलं लक्षात? Thank you. No, आपण आज सकाळी एक धामीन रेस्क्यू केली होती आणि धामीन रेस्क्यू करताना मी आपल्याला सांगितलं होतं की याच्या इथे एक जखम झालेली आहे, ह्याची शेपटीचा हा भाग जो आहे तो निघून गेलेला आहे. त्याला आता आपण डॉक्टरांना मी फोन केला होता, डॉक्टरांनी एक औषध सांगितलेलं आहे. ते औषध आपण आता तिथं लावतोय त्याला आणि औषध लावून त्याला नैसर्गिक अधिवासात मुक्त करतोय. खूप प्रभावी असं औषध आहे ते, वेटरनरी डॉक्टरांनी दिलेलं आहे. आता तो मी औषध लावतोय त्याला आणि सोडतोय. त्याशी औषध घे. प्रथमेश क्लोजअप दे.
बरोबर आहे. ओके.
मित्रांनो नमस्कार. सकाळी हा एक तस्कर जातीचा साप आपण रेस्क्यू केला होता आणि त्याचा आपल्याला शूट करता आलं नाही कारण मोबाईल नव्हता. आणि आता याला पण आपण थोड्या वेळानं रेस्क्यू करून त्याला नैसर्गिक अधिवासात त्याच्या मुक्त करणार आहोत. तस्कर जातीचा साप, त्याच्या अंगावर असे पट्टे असतात आणि डोक्याच्या याच्यावर तुम्ही जर बघितला ह्या दोन काळ्या रेषा असतात. ह्या दोन काळ्या रेषा असतील तर तो तस्कर हा पूर्णतः बिनविषारी जातीचा साप आहे. मित्रांनो, मी मगाशी जसं तुम्हाला सांगितलं की सध्या हिवाळा सुरू असल्याने याला पण जखम झालेली आहे. मित्रांनो, मला आत्ता दिसलं, ह्याला पण औषधोपचाराची गरज आहे. मला माहित नाही तुम्हाला दिसतंय का नाही आहे. इथं थोडीशी जखम झालेली आहे परंतु औषधानं कव्हर होईल. औषध घे.
औषध आहे दादा तेवढा तिथला, तिथं औषध आहे बघ.
तिधर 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 ते ओके.
अशा रीतीने मित्रांनो, आज एका दिवसात दोन कॉल झालेले आहेत. एक होती ती मगाशी दाखवलेली धामीन आणि एक आहे तो हा तस्कर. मी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, आता सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत. बहुतांश सापांचा हा मेटिंग सीझन असतो. मेटिंग सीझन दरम्यान बहुतांश साप जे आहेत ते मेटिंग करता बाहेर पडलेले असतात. त्यामुळे आपण बाहेर जात असाल, बाहेर पडत असाल तर खात्री करा की आपण सुरक्षिततेची काळजी घेतलेली आहे. पायात मोठे बूट घाला, जर बाहेर जाणार असाल तर हातात टॉर्च ठेवा आणि आपल्याकडं जर सर्पमित्र असेल कोणी, त्याचे नंबर तुम्ही स्वतःकडे लिहून ठेवा, जेणेकरून जर कधी भविष्यात तुम्हाला गरज लागली, जर साप दिसला तर तुम्ही त्याला बोलवू शकाल. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज सकाळी जी आपण धामण पकडली होती, ज्याची शेपटी कट झाली होती, त्याला आता आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करतोय. तस्करला मगाशीच मी रेस्क्यू केलं होतं, ते त्याला तिथंच सोडलं, कारण थोडासा वेळ झाला होता मला आणि एका ठिकाणी जायचं होतं म्हणून तस्करला तिथंच रिलीज केलं. आणि आता मी धामीन जी आहे ती इथं निसर्गाच्या सानिध्यात त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करतोय.